नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहिती आहे, आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी. ग्रीन मलेशियन नारळ लावला की आपल्याला 1 ते 6 वर्षात उत्पादन चालू. रोपाची किंमत इथं जाग्यावरती 2000 रुपये. 10 ते 12 फूट उंचीचं रोप. आज दिनांक 1 मे 2025चा व्हिडिओ आपण पाहतोय. आता अशा प्रकारचे लोडिंग चाललं आहे. शिरोली, कोल्हापूर जिल्ह्यातील मायाची शिरोली म्हणतात. 150 किलोच्या बॅगमधील नारळ गाडगे सरकार.
ए धरा घे राजा दोघांना.
शिरोली गाव हे जर म्हटलं तर प्रगतशील गाव आहे. अगदी करवीर तालुक्यातील गाव बघू शकतो आपण. आता गाडगे साहेबांनी जी रोपं घेतली आहेत काकांनी, ती मलेशियन डॉर्फ, 150 किलोच्या बॅगमधील नारळ, 350 ते 450 नारळ आणि नारळामध्ये 400 ते 450 मिली पाणी, सर्वात मोठी साईज असणारं आणि जमिनीपासून फळ लागणारं बुटकी लोटन जात ग्रीन मलेशियन. खात्रीची रोपाबरोबर सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी. आता हे जे रोप लावताना याला खड्डा पाहिजे 2.5 बाय 2.5 बाय 2.5 फुटाचा. त्यामध्ये शेणखत एक पाटी, निंबोळी पेंड अर्धा किलो, थिमेट 100 ग्रॅम, त्याचबरोबर मोठं मीठ 1 किलो, हे सर्व खड्ड्यामध्ये टाकून माती भरून, माती मिक्स करून पिशवी पाडून रोप लावायचं आहे.
हात लावा जरा, दोघं वरती दोघं दोघं दोघं.
रोप लावल्यानंतर दुसऱ्या सातव्या दिवशी ह्युमिक ॲसिड 12 61 आणि 22 इंची आळवणी घ्यायची आहे. नारळ जर म्हटलं, ए वरचा वरचा शेंडा बांधा रे बाय. बघू शकतो आपण आमचे कामगार वर्ग किती उत्साही आहेत. ए उपर एक बांधे.
थांबा सर, राजूला पुढचं झाड राजूला वाढायचे. हा, ती दोघं बांधना घे.
राजू घेऊन जा. तर शेतकरी बंधू, हे आता जे लोडिंग चाललेलं आहे हे आपलं मायाची शिरोली गाडगे सरकार. आता काकांनी जी झाडं घेतलेली आहेत ही मलेशियन डॉर्फ, खोड पण बघू शकतो, 150 किलोची बॅग आहे. त्याचबरोबर इतर फळझाडं ह्या गाडीमध्ये लोडिंग आहेत. गाडगुवाडीच्या आपल्या पोलीस मुख्यालय बावड्यामध्ये आहेत मिठारी मॅडम, त्यांनी पण आपले इतर झाडं घेतलेले आहेत. चिक्कू असेल, आता बघू शकतो चिक्कू लागलेली झाडं आहेत, आंबा, त्याचबरोबर सोडली गावचे नेताजी मगदूम यांनी पण इतर फळझाडे, शोची झाडं भरपूर घेतलेली आहेत. अशा प्रकारचे लोडिंग महाराष्ट्रात सर्व ठिकाणी आपल्याला घरपोच मिळते. आता नारळ जर म्हटलं तर आपण दोन ठिकाणी बांधलेला आहे. बघू शकतो आपल्याकडे बुटक्या लोटनमध्ये ग्रीन डॉर्फ, ग्रीन मलेशियन लोटन, चेनंगी, orange dwarf, yellow dwarf, DT TD ही सर्व रोपं मिळतात. त्याचबरोबर 5 वर्षापर्यंत तयार फळझाडे, त्यामध्ये आंबा असेल, नारळ असेल, लिंबू, काजू, संत्री, मोसंबी, चंदन, रक्तचंदन, त्याचबरोबर सफरचंद असेल, आवळा, नरेंद्र 7, नरेंद्र 4, लिंबू.